राजनीती न्यूजच्या दुपारच्या top ten news. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रकरणावर बोलताना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांचा उल्लेख केला आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणाऱ्या महिलेला पोलिसांनी खंडणीच्या आरोपाखाली अटक केली आहे. सातारा जिल्ह्यातून ही अटक करण्यात आली आहे. महिलेला एक कोटी रुपयांची खंडणी घेताना रंगेहात पकडण्यात आले होते. भाजप आमदार विक्रम सातपुते यांनी अधिवेशन काळात बनावट पनीरचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर राज्य सरकार ॲक्शन मोडवर आले असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत काल एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. दुधात भेसळ करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना या बैठकीत अजित पवारांनी दिल्या आहेत. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर मंगळवारपासून solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अठरा संचालक मंडळासाठी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. आतापर्यंत एकूण चारशे एकतीस अर्जांची विक्री झाली. त्यापैकी एकशे एक्क्याऐंशी अर्ज विक्री यापूर्वीच झाली होती. मंगळवारी दोनशे पन्नास अर्जांची विक्री झाली. बाजार समिती निवडणुकीसाठी शुक्रवार अठ्ठावीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत नामनिर्देशन करता येणार आहे. अनगर येथे मंजूर करण्यात आलेले अप्पर तहसील कार्यालय जनतेच्या रेट्याने न्यायालयाने शासनाचा तो अध्यादेश रद्द करण्याचा निर्णय दिला होता. त्यानंतर राज्य शासनाने आदेश काढून अनगर कार्यालय रद्द करून ती गावे मोहोळला जोडण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती आमदार राजू खरे यांनी दिली. नऊ महिन्यांपूर्वी लोकसभेच्या निकालानंतर चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयानुसार अनगर येथे अप्पर कार्यालयाची मान्यता दिली होती. यामुळे मोहोळ शहरासह मतदारसंघामध्ये जन आक्रोश निर्माण झाला होता. त्यानंतर अनगर येथील अप्पर कार्यालय बंद करण्यात यावे. महायुती सरकारने महिलांना लाडकी बहीण योजनेतून दरमहा पंधराशे रुपये देत असते. आता या योजनेपाठोपाठ बांधकाम कामगारांसाठी महायुती सरकारने महत्त्वाची घोषणा केली आहे. वयाची साठ वर्षे पूर्ण केलेल्या बांधकाम कामगारांना आता निवृत्ती वेतन मिळणार आहे. शहरात ऐन कडक उन्हाळ्यात सोमवार चोवीस मार्च रोजी दुपारी अवकाळी पाऊस बरसला. त्यानंतर मंगळवारी पंचवीस मार्च रोजीही सायंकाळी शहरात अवकाळी पाऊस पडला. या पावसामुळे वाढत्या उष्णतेमुळे हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला. दरवर्षी solapur जिल्ह्यात अत्यंत कडक उन्हाळा असतो. मार्च ते मे या तीन महिन्याच्या काळात सोलापूरकरांना प्रचंड उष्णता, उकाडा यांना सामोरे जावे लागते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हिंदू नववर्ष दिनी गुढीपाडव्याला तीस मार्च रोजी नागपूर शहरात आगमन होणार आहे. पंतप्रधानांचे विमानतळावर आगमन झाल्यानंतर ते रेशीमबाग येथील डॉक्टर हेडगेवार स्मृती भवन, त्यानंतर दीक्षाभूमी आणि तेथून ते माधव नेत्रालय येथे जाणार आहेत.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एसटीचे चालक वाहकांसाठी गणवेश, नेमप्लेट व बेंच बिल्ला बंधनकारक केला आहे. मात्र याकडे अनेकदा दुर्लक्ष केले जाते. त्यामुळे चालक आणि वाहक कोण हे कळणे प्रवाशांनाही कठीण जाते. परंतु तपासणी दरम्यान कर्मचारी आढळले तर त्यांच्यावर दंडाची कारवाई करण्यात येणार आहे. solapur जिल्ह्यातील अनेक भागात सोमवारी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा तडाखा बसला आहे. याचा फटका शेतातील पिकांना बसला आहे. सोमवारी झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याचा फटका solapur जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना बसला असून तोडणीवर आलेल्या द्राक्ष बागा भुईसपाट झाल्या आहेत. उजनी धरणात उन्हाळ्यात नदीपात्रात पाणी सोडण्याची तरतूद नसताना देखील दरवर्षी राजकीय दबावापोटी उजनी धरणातून बेकायदेशीररित्या नदीपात्रात पाणी सोडण्यात येत आहे. यामुळे मात्र धरणग्रस्त शेतकऱ्यांना हक्काच्या पाण्यापासून वंचित राहावे लागत आहे. यावर्षी देखील कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत सुमारे अकरा टीएमसी पाणी बेकायदेशीररित्या सोडण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे.